मराठा समाजाचे खंबीर नेतृत्व असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी 29 ऑगस्टपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाला 2 सप्टेंबर रोजी यश मिळाले आहे. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या 8पैकी 6 मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या या आंदोलनाला यश मिळाले आहे. त्यामुळेच बुधवारी बेळगावमधील धर्मवीर संभाजी चौक येथे सकल मराठा समाज आणि सीमाभागातील मराठा समाजाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मराठा समाजाच्या नेत्यांकडून धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच फटाक्यांची आतषबाजी करून मिठाई वाटण्यात आली. यावेळी एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, मराठा समाजाचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मराठा समाज बेळगावचे नेते आणि माजी महापौर मालोजीराव आष्टेकर, सकल मराठा समाजाचे समन्वयक प्रकाश मरगाळे, रमाकांत दादा कोंडुस्कर, नगरसेवक रवी साळुंके यांनी आपले विचार व्यक्त केले. मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याबद्दल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे बेळगावातील सकल मराठा समाजातर्फे पुन्हा एकदा अभिनंदन करण्यात आले आहे. यावेळी दलित नेते मल्लेश चौगुले, मोहन कांबळे यांच्यासह अन्य दलित बांधवही उपस्थित होते.
30,000 बेळगाव जिल्ह्यातले कुणबी मराठा म्हणून नोंद आहे. तेव्हा हे सर्व असताना थोडंसं लेट होईल. जरांगे पाटलांनी काल जो निर्णय घेतला तो अत्यंत चांगला घेतलेला आहे. कारण यापूर्वी गुजरातचं आंदोलन मोडलं गेलं, जाटचं आंदोलन हरियाणा पंजाबमध्ये मोडलं गेलं, पण मराठा समाजाचं काल त्यांनी जी काय भूमिका घेतली ती अत्यंत चांगलेपणे घेतली आहे. कारण एक जरांगे पाटील जर गेला असता तर ह्या प्रश्नाची फार मोठी नुकसान झाली असती आणि त्या हेतून त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, थोडासा 2 महिन्याची मुदत कालावधी दिली असली तरी देखील जरांगे पाटील जिवंत राहणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण जर हट्टापायी काय झालं असतं तर फार मोठी मराठा समाजाची नुकसान होती, ती त्यांनी पाळली. त्याचप्रमाणे आज जे काय त्यांनी आरक्षण दिलेलं आहे त्या 50% मधला काही भाग थोडासा इतर आमच्या ओबीसी समाजाला देखील धक्का बसणार आहे. तेव्हा ओबीसी समाजाचे मला माझी विनंती आहे की कृपा करून तुम्ही कुठलाही गोंधळ गडबड न करता जे आता जे काय आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे ते तुम्ही समाधानानं मान्य करावं आणि पुढं महाराष्ट्राची विधानसभा आणि लोकसभेचं अधिवेशन चालू होईल त्यावेळी मराठा समाज ओबीसी समाजानं सर्वांनी प्रयत्न करून त्याचं जे आज 50% लिमिट आहे ते आपण सर्वांनी मिळून वाढवून घेऊया आणि त्यासाठी ओबीसी समाजानं देखील मराठा समाजाच्या मागे राहावं.
हिंदू हिंदू राष्ट्राचे कैवारी आणि हिंदू दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायी नतमस्तक होऊन या ठिकाणी बोलावंसं असं वाटतंय. खरोखरच काल मी सुद्धा घरी असताना जेव्हा मी न्यूज बघितलो, असं वाटलं बाबासाहेबांनी ज्या काळी जेव्हा अस्पृश्य लोकांना न्याय देण्यासाठी लढा देत होत्या, त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील सुद्धा लढा देत चालू होते. कुठे ना कुठेतरी बाबासाहेब आणि जरांगे पाटील ह्यांच्या जर कम्पेअर केला तर खरोखरच मराठा समाज असो किंवा बहुजन समाज असो, ह्या दोघांनाही कुठे ना कुठेतरी मनुवादी लोक ढवळत चाललेले आहेत. त्या काळी सुद्धा मनुवादी लोक बाबासाहेबांना ढवळत होते आणि ह्या काळी सुद्धा जरांगे पाटलांना सुद्धा मनुवादी लोक ढवळत आहेत. कारण त्यांचा विचार असा होता की मराठा समाज किंवा बहुजन समाज केव्हाही पुढे येऊ नये. कारण त्यांचा विचार होता की त्यांनी आमच्या हातबल असावं. पण जरांगे पाटलांनी सरांनी तसं काहीच केलं नाही. त्यांनी आपल्या मनामध्ये ध्येय निर्माण केलं की मराठा समाजाला न्याय मिळावाच. त्यासाठी त्यांनी अहोरात्र उपोषणे केलेत. परवा सुद्धा त्यांनी 5 दिवसाचे उपोषणे केले. त्या ठिकाणी बरंच आमच्या मराठा समाजाला तिथल्या मुंबईच्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे भाष्य करून हास्य करत होत्या. पण जरांगे सरांनी आपला ध्येय कधीही सोडले नाहीत. आपला जो विचार आहे तो ठामपणे मांडलेत आणि त्या विचार दृष्टिकोनातून आज त्यांना त्या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे. आणि त्या यशामध्ये खारीचा वाटा का होईना, कर्नाटक दलित युवा संघटना आम्ही सुद्धा बेळगाव मूक मोर्चा माध्यमातून त्यांना सहकार्य केलो आणि त्यांना पाठिंबा जाहीर केलो. हे खरं खरंच कुठेतरी मी सुद्धा ह्या मोर्चाचा कुठे भाग झालेलो आहे, मला आनंद वाटतोय. अशाच पद्धतीचं येणाऱ्या काळामध्ये कुठलाही समस्या समाजावर येत असेल किंवा मराठा समाज असो किंवा इतर कुठलाही समाज असो, कर्नाटक दलित युवा संघटना आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी उभा आहोत. केव्हाही हाक मारा, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत. आणि या जरांगे पाटलांनी केलेल्या कार्याबद्दल मी त्यांना खरोखरच कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी बोलण्याचा दोन संधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. जय हिंद.